आंबेवाडी छत्रपती शिवाजीनगर येथे बंद घरात घरफोडी, तर पाले बुद्रुक येथून टू व्हीलर गाडी चोरीला. रोहा तालुक्यातील आंबेवाडी येथील छत्रपती शिवाजीनगर येथे मंगळवारी 2 डिसेंबर 2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास बंद घराचा फायदा घेत घरफोडी करून दागिने व रोख रक्कम लंपास केली असून पाले बुद्रुक येथील पांडुरंग महाबळे यांच्या ताब्यातील टू व्हीलर गाडी चोरीला गेल्याची घटना घडली आहे. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या थंडीचा जोर वाढला असून थंडीमुळे रात्री अपरात्री नागरिक कोण घराबाहेर पडत नसल्याने याचा फायदा चोरटे घेत असून बंद घरातून चोरी करण्याचे प्रकार वाढल्याचे दिसून येते. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास आंबेवाडी येथील छत्रपती शिवाजीनगर येथील सुरेश गजानन कदम यांचे घर लोखंडी साधनाने दरवाजा कोयंडा तोडून 4300 रुपयांचे चांदीचे दागिने व मनगटी घड्याळ तसेच 10,000 रुपये रोख रक्कम असे एकूण 14,300 रुपयाचा माल लंपास केलाय. तसेच याशिवाय पालेबुद्रुक येथील पांडुरंग महाबळे यांची घरासमोर लावण्यात आलेली टू व्हीलर गाडी चोरीला गेली आहे. याचा अधिक तपास कोलाड ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नागे करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
मी सचिन सुरेश कदम, राहणार आंबेवाडी. वडिलांचे नाव सुरेश गजानन कदम. आमच्या इकडे मंगळवार रात्री मध्यरात्री घरफोडी करून चोरी झाली आहे. दोन कपाट फोडले, त्याच्यामधले आमचे लहान मुलाचे चांदीचे दागिने, आईची नथ आणि पैसे, म्हणजे जसं की मुलाचा गल्ला होता साठवलेला आणि 10,000 रुपये कॅश, अशी अज्ञात इसमांनी घरफोडी करून चोरी केलेली आहे. आणि आम्ही मुंबईला राहत असल्यामुळे घरात कोणी नसतं, तर आमचे भाडोत्रीखाली कपडे धुवायला येतात, तर त्यांनी आमचे त्यांच्या प्रथमदर्शी निदर्शनास आलं आणि त्यांनी कळवल्यामुळे मग आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं. असं असून आम्ही काल संध्याकाळी आलो 5 वाजता. त्यानंतर पोलीस चौकशी आता चालू झालेली आहे. फक्त एकच एवढं आव्हान आहे की आजूबाजूच्या लोकांनी सतर्क राहून, पोलिसांना पण आव्हान आहे की त्यांनी जरा सतर्क राहावे, पेट्रोलिंग वाढवायला पाहिजे. आता थंडीचे दिवस असल्यामुळे ही घरफोडी अशी चालूच राहणार आहे, पण आता पोलीस हे चालू आहे, निष्कर्ष चालू आहे, बघूया आता पुढे काय होतं ते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.